नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास घेऊन इलय खेकडा मसाला रेसिपी. तर हे असत खेकडे जे आम्ही खाडीतून पकडून आणलेले असत. बघा केवढे असत ते. तर आम्ही खाडीत जाऊन हे आणलेले असत. हे बघा, डेके बघा केवढे आहात त्याचे मोठे ते. सो एक दिवस मी तुमका तो पण व्हिडिओ दाखवेन की खेकडे कसे पकडतात ते. सो आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर मंडळी, मी हय घेतलंय दोन कांदे आणि एक टोमॅटो. म्हणजे टोमॅटोमुळे जरा आंबट होऊ शकता, सो जास्त कांदो आपण वापरायचो. सो कांदो आता आपण कट करून घेऊया. आपण कांदो छोटो छोटो बारीक करून घेऊया. मी हय दोन कांदे घेतलंय, मोठे मोठे साईजचे कांदे असत. सो ते आम्ही बारीक बारीक करून कट करून घेऊया. आम्ही काय शेफ नाही, बट तरी पण एक जेवण करायची आवड. सो असा न्यू न्यू काही काही आम्ही ट्राय करत असतो. सो आपण कांदा बारीक हे कापून घेतो आणि त्याचप्रमाणे आपण टमाटा पण बारीक कापून घेऊया. आता माझो हयसर एक कांदो कापून झालेलो असा. असं म्हणतात की जर कांदो कापताना डोळ्यातून अश्रू येत असतील, म्हणजे डोळ्यातून जर पाणी येताना, म्हणजे कांदो डोळ्याक झोंबल्यावर, सो तो येता कामा नाही, तर कांदो कापून ना तो पाण्यात टाकतात. म्हणजे तुम्ही कांदो जर कापताना तो जरा सॉफ्ट पण होता आणि तुमच्या डोळ्यातून पाणी पण येईना ना. तर मी बारीक बारीक एकदम कांदो कापलेलो हा, एकदम चॉप. सो एक कांदो माझो कापून झालेलो हा. त्याचप्रमाणे मी टोमॅटो पण बारीक कापून घेतलं. तर आपलो कांदो आणि टोमॅटो, बारीक चिरलो टोमॅटो दोन्ही पण रेडी असा. त्याचप्रमाणे मी कोथिंबीर पण घेतलेली असा. तर हे आमचो कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर रेडी हा. त्याचप्रमाणे सुटी केलेले खेकडे ते पण रेडी असत. तुम्ही बघू शकता. त्याचं वरचं कवर वगैरे काढून स्वच्छ पाण्यान धुवून मी घेतलेले आहेत. डेको बघा तुम्ही केवढं मोठं असा तो. तर हे सगळे सुटी करून मी धुवून घेतलेले असत. आता आपण खोबरा भाजून घेऊया. कोकणात कसं असता की काहीही असला तरी त्याका खोबरा होयाच आणि ह्याच्यामुळे मस्त टेस्ट येता. सो आपण ह्याच्यात खोबरा, कांदो, लसूण, आला हे फ्राय करून घेतो. चांगला तांबडा होईपर्यंत आम्ही त्या भाजूया आणि मग त्याच्यात थोडीशी हळद टाकूया, म्हणजे हळदीन आणखी स्वाद येता. सो ह्या मी जरा भाजून घेतोय व्यवस्थित आणि तांबडा होईपर्यंत मी त्याला मस्तपैकी भाजतोय. आमचा खोबरा पण भाजून झालेला असा. तर खोबरा पण मी मिक्सराक लावून घेतलेला आणि आता आपण रेसिपी करूक सुरुवात करतो. तर ही सगळे वस्तू मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं घेतलं. आपण आता चालू करूया रेसिपीसाठी. तर पहिल्यांदा आपण मस्तपैकी तेल तापूया आणि त्याच्यात कांदो टाकूया.
कांदो मस्त परतून घेऊया. कांदो मस्तपैकी ना तांबडा होईपर्यंत आपण तो भाजून घेऊया. कांदो ना आपण मस्तपैकी आधी भाजून घेऊया, म्हणजे एकदम तांबडो होऊ दे तोपर्यंत आपण त्याका भाजून घेऊया. गॅस तुमका हवो तेवढो ठेवा, उगाच जास्त ठेवलो ना तर तो कांदो जळा शकता, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण ठेवायचो आणि मस्तपैकी कांदो भाजून घेऊया. त्यानंतर ना त्याच्यात आपण ॲड करूया आला लसूण पेस्ट. माका आज करूक मेळाक ना, सो मी बाजारात भेटता तीच यूज केलाय. जास्त तर करून मी घराकडचीच यूज करता, पण आता आपण ती बाजारातली यूज करूया. आणि मस्तपैकी कांदा आणि आला लसूण पेस्ट भाजून घेऊया. बघा मस्त वाफ सुटलेली असा. अजून थोडं लाल होईपर्यंत आम्ही त्याका भाजून घेऊया. म्हणजे आला लसूणची पेस्ट आणि कांदो पण एकरूप होणे, म्हणजे अजून चव येतली. सो कांदो आता भाजत इल्लेलो असा, तो आपण आता त्याच्यात ॲड करूया टोमॅटो. सो आता मी एक बारीक चिरलेलो टोमॅटो त्याच्यात ॲड करतोय आणि त्या कांद्यासोबत टोमॅटो पण मस्तपैकी भाजून घेतोय. टोमॅटो पण ना मस्त चांगलं भाजूया, म्हणजे जसा जेवढा तुम्ही चांगला भाजतालेत ना तेवढी टेस्ट जास्त येतली. म्हणजे कांदो, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट हे एकरूप जावं होई. अजून थोडा वेळ आपण यांना भाजून घेऊया आणि मग त्याच्यात मसाले वगैरे ॲड करूया. सो तुम्ही बघू शकता थोडासा अजून भाजला की मग त्याच्यात आपण मसाले वगैरे ॲड करूया. सो अजून थोडा वेळ जरा मी भाजून घेतोय. तर आता आपण ना याच्यात घालूया गरम मसाला. आम्ही वाटपात आधीच घातलेला, सो मी आता फोडणीपुरता थोडासा यूज करतोय. 1 चमचो गरम मसाला आणि 1 चमचो चिकन मसाला, म्हणजे चिकन मसाल्यान जरा चांगली टेस्ट येतली. आणि कांदो, टोमॅटो, आला लसूण पेस्ट सोबत मसाले पण आपण भाजून घेऊया, म्हणजे मसाल्याची फ्लेवर पण तेका येतलो. त्यानंतर आता ना आपण 1 चमचो ना चिकन मसाला घेऊया. चिकन मसाला फ्लेवर भरती, म्हणजे एक चिकन मसाल्यान चांगलो वास वगैरे फ्लेवर वगैरे येता. सो आपण आता चिकन मसाला घालून पण भाजून घेऊया. म्हणजे गरम मसाला, चिकन मसाला दोन्ही एकत्र टाकून मस्तपैकी अजून थोडा वेळ भाजून घेऊया.
तर आता आपण याच्यात खेकडे, आम्ही त्याका कुर्ले म्हणतो, ते टाकून घेऊया आणि मस्तपैकी भाजून घेऊया. म्हणजे आता एका कांदो, टोमॅटो, आला लसूण पेस्ट आणि मसाले यांच्या सगळ्यांचो टेस्ट येतलो. सो आपण त्याच्यात मस्तपैकी ते परतून घेऊया. म्हणजे आपण जे ना कांदा, टोमॅटो वगैरे घेतले ना, त्याचो फ्लेवर पण खेकड्यांका येतलो. सो अशें थोडे वेळ परतून घेऊया तेंका. थोड्या वेळ परतून घेतल्यानंतर ना तेंका जरा उभेर झाकून ठेवूया. सो बघा कसे वाटतात ते मस्त. तोंडाक आताच पाणी सुटला. मस्तपैकी वाफ येता, तुम्ही बघू शकतात. आणि मसाला पण मस्त लागलो होते का बघा. अजून थोडा वेळ असाच भाजून घेऊया, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे सगळे फ्लेवर त्याच्यात जातले. त्यानंतर आपण चवीपुरता मीठ टाकूया, म्हणजे सगळे फ्लेवर प्लस मीठ व्यवस्थित त्याका लागतला. मीठ घालून मस्तपैकी आता ते परतून घेऊया आणि परत थोडा वेळ जरा उकळत ठेवूया, म्हणजे मीठ वगैरे व्यवस्थित आतमध्ये जातला. एकदा परतून घेतल्यावर आता येतलो मेन आयटम. खरी चव ते येतली हेनीच. म्हणजे जे कुर्ल्यांचे लहान लहान डेके असतात ना, ते तुम्ही मिक्सराक वाटू शकतात किंवा जर तुमच्याकडे पाटा असलो तर त्याच्यावर पण तुम्ही ते वाटू शकतात. आणि त्याचा जो रस येता ना तो ह्याच्यात टाकायचो, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट ना दुप्पट होता. हे मिक्सराक किंवा तुम्ही वाटून घेतल्यात ना तर ते एका व्हाईट कापडात घेऊन गाळू आहे, कारण त्याच्यात कवचा असता आणि ती गेली ना तर ती तुमका टेस्टसाठी बरी लागायची नाही. आणि त्याच्यानंतर आता आपण ना याच्यात वाटलेला खोबरा घालूया, म्हणजे ह्यानी तर अजूनच चव येता. वाटाप खोबऱ्यान ना अजूनच टेस्ट येता. सो आता आपण त्याच्यात कोकमा सोला म्हणतो आम्ही, ते 4 सोला घालूया. ह्याच्यामुळे एक आंबट असा त्याका टेस्ट येता, जी त्या कुर्ल्यांका ना म्हणजे ते कुर्ल्यांका मॅनेज करता की आणखी स्वाद देण्यासाठी. सो आता आपण मस्तपैकी थोडं वेळ एका उकडत ठेवूया. तुम्ही बघू शकतात वाटाप घालून मस्तपैकी आता झालेला असा. तर 90% तर कुर्ले आपले झालेलेच असत. तर आता आपण मस्तपैकी जेवण घेतलेला असा. मस्तपैकी मोठो डेको गावलो आपणाक आणि फेनो गावलो. सो आमचे खेकडा मसाला रेडी असा आणि सोबत सलाद पण हा. सो मंडळी तुम्ही पण या आणि खेकडा मसाल्याचा आस्वाद घ्या.
तर अशा प्रकारे आपली आज खेकडा मसाला रेसिपी तयार झालेली असा. अशेच मांजरा पण इल्लली असत, तेंका पण भूक लागलेली असा. सो कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.